बद्दल सिंदखेडच्या लखोजीराव जाधवांना एक कन्यारत्न झालं, नाव होतं मासाहेब जिजाऊ. सर्रास महाराष्ट्र एकत्र केला आई साहेबांना. पंधराशे नव्याण्णव ते एकतीस डिसेंबर सोळाशे ईस्ट इंडिया कंपनीची या भारत देशामध्ये स्थापना झाली. सोळाशे पाच ला अकबर मेला, अकबरचा पोरगा जहांगीर राजा झाला. सोळाशे सत्तावीस ला जहांगीर मेला, जहांगीरचा पोरगा शहाजहान राजा झाला. सोळाशे अठ्ठावीस ला शहाजहान राजा झाला आणि सोळाशे तीस ला माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. पंधरा एप्रिल सोळाशे पंचेचाळीस माळी, साळी, वदारू, तमानी, चमार, लोहार, गुजार, मराठा सर्व जाती धर्माला एकत्र केलं माझ्या राजानं आणि हे हिंदवी स्वराज्य उभा केलं इसवी सन सोळाशे पंचेचाळीस. एकानं मला प्रश्न विचारला, तुमचे छत्रपती शिवाजी महाराज कोण होते? मी त्याला चार ओळीमध्ये सांगितलं, महाराज कोण होते छत्रपती शिवाजी महाराज. मी त्याला सांगितलं, अरे साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीमध्ये जन्मलेला निरागस बाळ म्हणजे शिवबा. इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच यांसारख्या अत्याचारांचा काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाची घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा, सामाजिकता, आर्थिकता, धार्मिकता, नैतिकता यांसारख्या पवित्र विचारांची तुळस म्हणजे शिवबा, सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा, रयतेच्या जीवाचं रान म्हणजे शिवबा, कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा, त्या अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा, या देशावर आदर्श राजाची छाप म्हणजे शिवबा, झोपलेल्या जनतेला झणझणीत चपराक म्हणजे शिवबा, या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा, तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. इसवी सन सोळाशे पंचेचाळीस ला हे देखणं स्वराज्य उभा केलं. सेहेचाळीस ला तोरणा घेतला, अठ्ठेचाळीस ला शहाजीराजांना सोडवला, छप्पन ला पुण्यामधील जुन्नर घेतला, एकोणसाठ ला अफजल खान पाडला, त्रेसष्ट ला शाहिस्ते खानाची बोटं कापली पुण्यामधील लाल महालामध्ये. सोळाशे चौसष्ट ला राजांनी सुरत लुटली, सहासष्ट ला आग्र्यावरून परत आले, सत्तर ला तानाजीराव मालुसरे गेले, बहात्तर ला पुन्हा एकदा सुरत लुटले, त्र्याहत्तर ला प्रतापराव गुजर गेले आणि चौऱ्याहत्तर ला बत्तीस मन सोन्याचं सिंहासन रायगडावर उभा झालं. इसवी सन सोळाशे ऐंशी उजाडलं आणि सोळाशे ऐंशी ला या महाराष्ट्राचा सूर्य डोंगराच्या आड गेला. छत्रपती शिवाजी महाराजांना तुमच्या आमच्यामधून निघून स्वर्गात जावं लागलं. माझा राजा स्वर्गात गेला तर स्वर्गातल्या तेहतीस कोटी देवांनी सुद्धा राजांना वाकून मुजरा केला. सोळाशे ऐंशी ला राजा आपल्यामधून निघून गेले. एक्क्याऐंशी ला संभाजी राजे राजे झाले, एकोणनव्वद ला संभाजी राजे गेले आणि सतराशे पाच साली इंग्रज मजबूत झाले. वीस फेब्रुवारी सतराशे सात ला औरंगजेब मेला, सतराशे पंचवीस ला अहिल्याबाई होळकरांचा जन्म झाला, सतराशे सत्तावन्न ला प्लासीची लढाई झाली, सतराशे एकसष्ट ला अफगाण आणि मराठ्यांमध्ये शेवटचं पानिपतचं युद्ध झालं, त्या युद्धामध्ये मराठ्यांचा पराभव झाला. चौसष्ट ला बख्तालची लढाई झाली, पंच्याण्णव ला अहिल्याबाई होळकर गेल्या, अठराशे सत्तावन्न ला उठाव झाला, ब्याऐंशी ला वंदे मातरम गीत आलं, पंच्याऐंशी ला काँग्रेसचा जन्म झाला, अठराशे त्र्याण्णव ला विवेकानंद शिकागोला गेले, चौऱ्याण्णव ला योगी अरविंद घरी आले, अठ्ठ्याण्णव ला साने गुरुजींचा जन्म झाला.
एकोणीसशे दोन ला विवेकानंद गेले, दहाला गजानन महाराज गेले, वीस ला लोकमान्य टिळक गेले, एकवीस ला सुभाषचंद्र बोस स्वराज्य पक्षात गेले, तेवीस ला त्यांना अटक झाली, पंचवीस ला त्या कारागृहातून कायदेमंडळावर निवडून आले आणि सव्वीस ला बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस ला सुभाषचंद्र बोस कारागृहातून बाहेर आले. अठ्ठा अठ्ठेचाळीस एकोणीसशे अठ्ठावीस ला हरियाणाचे अध्यक्ष झाले आणि तीस ला गांधी युगाला सुरुवात झाली. एकोणीसशे छत्तीस टोटल पन्नास नंबरचा आणि ग्रामीण भाषेतील पहिलं अधिवेशन जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील फैजपूर नावाच्या गावामध्ये झालं. बेचाळीसला चलेजावच्या उठावाला विदर्भातल्या वर्ध्यातून सुरुवात झाली. पंचेचाळीसला ऑगस्टची क्रांती झाली. नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस ते तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर सच्चिदानंद सिंग यांनी राजीनामा दिला आणि घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद झाले. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले. या दोघांनी मिळून अकरा उपसमित्या नेमल्या, अकरा अधिवेशनं घेतली, बिगर काँग्रेसची सोळा सदस्य घेतली. त्यावेळेस या भारताची राज्यघटना तयार झाली. तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस ला माउंटबॅटन नावाची योजना या भारत देशामध्ये आली आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला माझा देश स्वतंत्र झाला. अठ्ठेचाळीस ला महात्मा गांधी गेले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला घटना केंद्रात गेली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला घटना अंमलात आली. तीन डिसेंबर एकोणीसशे एकावन्न ला बहिणाबाई चौधरी गेल्या. बारा जानेवारी एकोणीसशे बावन्न ला लोकसभेची पहिली निवडणूक झाली. एकोणीसशे त्रेपन्न ला नेहरूंची पंचांग सुधार समिती जन्माला आली. हिंदुस्थानातल्या हिंदूंना घरामध्ये कॅलेंडर कोणचं वापरायचं. छप्पन ला मुंबई महाराष्ट्र गुजरात संयुक्त राज्य होतं. पण आचार्य आत्रेंसारखा माणूस म्हणत होता मुंबई महाराष्ट्रात संयुक्त राज्य झालं पाहिजे. म्हणून त्या काळचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण या यशवंतराव चव्हाण यांनी आचार्य आत्रेंमुळं एक मे एकोणीसशे साठ ला मुंबई आपल्याकडे घेतली आणि मोरारजी देसाईला डांग जिल्हा दिला. विभक्त झालो आपण. एकसष्ट ला विदेशी आक्रमण झालं. बासष्ट ला चीनने आपल्यावर आक्रमण करून बहात्तर हजार वर्ग मील जमीन एकोणीसशे बासष्ट साली चीन आपल्याकडून घेऊन गेलं. एक पासष्टला पुन्हा एकदा विदेशी आक्रमण झालं, पण पासष्टला पाकिस्तानचं दुर्दैव आणि या भारताचा पंतप्रधान एक धोत्रावाला होता, नाव होतं लाल बहादूर शास्त्री. आकाशाला गवसणी घालणारा माणूस होता. अरे पाकिस्तान भारताच्या या जगाच्या नकाशामधून केव्हा संपला असता, सैन्य पार लाहोरमध्ये जाऊन पोहोचलं होतं ज्यावेळेस लाल बहादूर शास्त्री पंतप्रधान होते. पण अमेरिकेनं हस्तक्षेप केल्यामुळं आपल्याला मागं घ्यावं लागली. आकाशाला गवसणी घालणारा लाल बहादूर शास्त्री सारखा माणूस अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट ला तुम्हाला आम्हाला सोडून निघून गेला. एकोणीसशे एकोणसत्तर ला इंदिरा गांधी पंतप्रधान झाले. बहात्तर ला खशाराम कोतवाल नावाचं नाटक फोकसला आलं. पंच्याहत्तर ला धर्मेंद्रचा शोले हिट झाला. शहात्तर ला खांडेकरला ज्ञानपीठ मिळाला. एकोणऐंशी ला एम I D C आली. एक्क्याऐंशी ला संगणक युगाची सुरुवात झाली. त्र्याऐंशी ला कपिल देवने वर्ल्ड कप आणला. चौऱ्याऐंशी ला इंदिरा गांधी गेल्या. एकोणनव्वद ला अठरा वर्षाच्या पोराला राजकारण करता यावं म्हणून राजीव गांधींनी प्रयत्न केला आणि अठरा वर्षाच्या पोराला मतदान सुरू झालं. एक्क्याण्णव ला राजीव गांधी गेले. ब्याण्णव ला व्यापारीकरण आलं. त्र्याण्णव ला खिल्लारीचा भूकंप झाला. चौऱ्याण्णव ला त्याच भूकंपावर पुढाऱ्यांनी मजा मारली आणि मग पंच्याण्णव ला मी आलो. म्हणलं चला आपल्याला बी मजा मारायला मिळाली तर मिळाली.
एकोणीसशे पंच्याण्णव ला आमचा जन्म, सत्त्याण्णव ला कल्पना चावला अंतराळात गेले, नव्याण्णव ला पाकिस्तानने कारगिलवर आक्रमण केलं, दोन हजार एक ला माहितीचा अधिकार केंद्रात गेला, दोन हजार पाच ला तो अंमलात आला, दोन हजार सहा ते सात अरे या महाराष्ट्राची संस्कृती डोक्यावर पदर घेऊन उभ्या जगामध्ये जिने फडकवली ती महाराष्ट्राची महिला भारत देशाची पहिली महिला राष्ट्रपती ठरली. नाव होतं प्रतिभाताई पाटील. माझी तरुण पोरांना विनंती आहे, आजकालची तरुण पोरं नाचणाऱ्या पाटलिनीचा आदर्श मानतात. अरे नाचणाऱ्या पाटलिनीचा आदर्श मानायचा नसतो, आदर्शच मानायचा असेल तर या महाराष्ट्राची महिला, या भारताची राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचा आदर्श मानायचा असतो. दोन हजार सात ला टी ट्वेंटी वर्ल्ड कप आला, आठ ला जागतिक मंदीचा फटका बसला, नऊ ला सहावा वेतन केंद्रात गेलं, दहा ला ते अंमलात आलं, दोन हजार अकरा ला एम एस धोनीने वर्ल्ड कप आणला, दोन हजार अकरा ला एम एस धोनीने वर्ल्ड कप आणला, दोन हजार बारा ला विलासराव देशमुख गेले, दोन हजार तेरा ला अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कायदा अंमलात आला, दोन हजार चौदा ला नरेंद्र मोदी पहिल्यांदा पंतप्रधान, दोन हजार सतरा ला पहिला मराठा क्रांती मोर्चा, दोन हजार एकोणीस ला कोरोना नावाचा रोग आला, दोन हजार बावीस ला दोन हजार बावीस ते तेवीसच्या कालखंडामध्ये मनोजराव जरांगे पाटलांनी मराठा क्रांती मोर्चा काढून समस्त मराठा बांधवांना एकत्रित आणून पुन्हा एकदा या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये क्रांती केली. दोन हजार तेवीस गेलं आणि दोन हजार चोवीस आलं. कोरोना नावाच्या रोगातून सगळेजण तुम्ही वाचलात, मी सुद्धा वाचून दोन हजार चोवीस ला तुमच्या गावाला कीर्तनाला आलो. तारीख आजची डायरीमध्ये नोट करून ठेवा. कधीतरी आपण या ठिकाणी आलं पाहिजे, कधीतरी बघितलं पाहिजे, कधीतरी देशाबद्दल अभिमान पाहिजे, धर्माबद्दल स्वाभिमान पाहिजे. काय आपला धर्म आहे, हिंदू धर्म आपला, या धर्माबद्दल आपण लोक काही बोलतात तरी आपण शांत आहे. कधीतरी बघा समोरची माणसं, अरे मुस्लिम समाजाचं कसलंही पोरगा असू द्या पोरांनो, दुपारी दोन वाजल्या की दुकान बंद करतोय, डोक्यामध्ये टोपी गोल घालतोय आणि नमाज पठण करण्यासाठी जातोय. आज आपली पोरं सकाळी उठून देवाऱ्यातल्या देवाचं दर्शन घेऊन कपाळावर टिळा लावायची आपल्या पोरांना लाज वाटते. हा फार मोठा शोकांतिकेचा विषय. मध्ये एक जण बरळलं म्हणे राम मांसाहारी होते. अरे तुम्हा तुमच्या आकलीचे तारे तुटलेत का काय मला कळत नाही काय. अरे रामाबद्दल तुम्हाला काय माहितीये? रामाचा भूगोल माहित नाही, रामाचा इतिहास माहित नाही, काय माहितीये प्रभू रामचंद्राबद्दल तुम्ही? अरे आतापर्यंत राजकारणी लोकांनी महापुरुषांना वाटून घेतलं, अरे आता देवाला तरी सोडा. कुठपर्यंत मतासाठी राजकारण करणार आहेत? देवाचं देवाचं राजकारण कुठपर्यंत करणार आहेत? काही लोक म्हणले महाराज तुम्ही मोदीला मतदान करणार का? म्हणलं हो, शंभर टक्के मोदीला मतदान करणार. का? कारण जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा.
धर्माबद्दल काय माहिती आहे? ते ठाण्याचं ते बुमरेचं आता मध्ये एक जण ते मध्येच बोललो महाराज मी, मला आम्हाला घेणं नाही, पण झोप आम्हाला कोण्या पक्षाची घेणं नाही, आम्ही कोण्या पक्षाचे नाही, आमचा एकच पक्ष हरिनामावर लक्ष लक्ष, आम्हाला काही घेणं नाही कोण्या पक्षाचं. पण ज्या ज्या वेळेस हिंदू धर्मावर बोट ठेवाल त्या त्या वेळेस आमचा संप्रदाय गप बसणार नाही. तुम्हाला काय माहितीये धर्माबद्दल? मध्ये तो तमिळनाडूचा स्टॅलिन म्हणला हिंदू धर्माची स्थापना कधी झाली आम्हाला माहित नाही. पुन्हा हा बुमऱ्याचा म्हणला की राम प्रभू प्रभू रामचंद्र मांसाहारी होते. अरे तुम्हाला रामाचा इतिहास भूगोल काही माहित नाही, सांगतो ऐका. या हिंदू धर्माची स्थापना कशी झाली आणि प्रभू रामचंद्र कुठपर्यंत आहेत? राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न हे चार भावंड आहेत. त्यांच्या वडिलाचं नाव आहे राजा दशरथ. दशरथांच्या वडील अज, अजचे नभांग, नभांगचे ययाती, ययातीचे नहुष, नहुषचे अंबरीश, अंबरीशचे प्रशुशु, प्रशुशूचे मरू, मरूचे शिग्राग, शिग्रागचे अग्निवन, अग्नि.